कोण गातो पोवाडे गतकाळाचे, कोण सांगे वर्तमान अभिमानाने, मग भाग्य हे उजळेल उद्या कोणाचे, मग भविष्य हे उज्ज्वल असे कोणाचे. महाराष्ट्र हे नाव तयाचे, महाराष्ट्र नाव हे जयाचे. जय हो त्या महाराष्ट्राचे, जय हो या महाराष्ट्राचे. सामर्थ्य महाराष्ट्र लोकीचे, समर्थ लोक महाराष्ट्राचे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय निर्मित जय महाराष्ट्र या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. नुकत्याच म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला माननीय वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प अर्थात लेखानुदान विधिमंडळात सादर केलं. एक एप्रिलपासून ते एकतीस जुलै दोन हजार एकोणीसपर्यंत चार महिन्यांसाठी हे लेखानुदान आहे. ह्या लेखानुदानात फार मोठ्या घोषणा नाहीत, परंतु विषमता मुक्त महाराष्ट्राची संकल्पना अर्थमंत्र्यांनी या अंतरिम अर्थसंकल्पाच्या वेळी मांडली. त्याचबरोबर राज्यातली सध्याची दुष्काळाची समस्या, पायाभूत सुविधांचा विकास अशा विविध बाबींना ह्या अर्थसंकल्पामध्ये नेमकी तरतूद केलेली आहे. मला वाटतं एक लाख चौतीस हजार कोटी रुपयांच्या महसुली खर्चाच्या तरतुदीला या लेखानुदानाद्वारे मांडलेलं आहे. आणि नेमकं हे लेखानुदान काय आहे, याच्यामध्ये राज्याच्या सर्वांगीण आर्थिक विकासासाठी नेमकी काय पावलं उचलली आहेत हे समजून घेण्यासाठी आपण वित्त नियोजन व वने विभाग मंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार यांनाच आजच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात आमंत्रित केलं आहे. सुधीर भाऊ, जय महाराष्ट्राच्या आजच्या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
अर्थसंकल्प हा जनसामान्यांच्या दृष्टीने काहीसा क्लिष्ट विषय असला तरी सगळ्यांचं भवितव्य त्या अर्थसंकल्पाशी निगडीत झालेलं असतं आणि आपण विषमतामुक्त महाराष्ट्राचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवून हे जे लेखानुदान आहे ते मांडलेलं आहे. तर नेमकी ही संकल्पना या तुमच्या अंतरिम अर्थसंकल्पातनं कशी स्पष्ट होते?
साधारणतः आपण पूर्ण अर्थसंकल्प निवडणुकीच्या वर्षात आणि विशेष करून जोपर्यंत लोकसभेचा पूर्ण अर्थसंकल्प मांडला जात नाही तोपर्यंत आपण मांडत नाही.
हं.
कारण केंद्र सरकारचा अर्थसंकल्प जेव्हा मांडला जातो त्यामध्ये ज्या विविध बाबीकरता खर्चासाठी नियतव्यय उपलब्ध होतो त्या अनुसार आपण राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये तरतुदी करतो.
हं.
उद्या जर केंद्र सरकारने पंतप्रधान सिंचाई योजनेमध्ये आपल्याला आवश्यक तो निधी उपलब्ध करून दिला तर त्या अनुषंगाने त्याला मॅच होईल असा निधी आपल्याला उपलब्ध करावा लागतो. आणि म्हणून लेखानुदान ज्या माध्यमातून आपण चार महिन्याच्या अनिवार्य खर्चाला मंजुरी देतो, या चार महिन्यामध्ये आपण निवडणुकीमध्ये जरी व्यस्त राहिलो तरी मंत्रालय व सरकार आपल्या गतीने काम करू शकलं पाहिजे.
बरोबर, नक्कीच.
आणि यासाठी जरी हे लेखानुदान असलं तरी वर्षभराचा एक अंदाज आपण विधिमंडळाच्या समोर आणि जनतेसमोर आपण प्रस्तुत करतो. या वर्षीचं वैशिष्ट्य काय, तर साधारणतः आपला अर्थसंकल्प हा एकूण चार लक्ष तीन हजार कोटीचा आहे.
हं. हं.
यापैकी प्लॅन बजेट हे नव्याण्णव हजार कोटीचं आहे.
हं.
यासोबत आपल्या राज्याचा जी एस डी पी जो दोन हजार दहा अकरामध्ये साधारणतः दहा लक्ष एकोणपन्नास हजार कोटी होता, तो या नऊ वर्षात आपण एकतीस लक्ष एकतीस हजार कोटीपर्यंत पोहोचवतो.
हं.
जेव्हा मागच्या पंधरा वर्षामध्ये एकूण ऋणभार जो अर्थशास्त्रामध्ये किती कर्जाचा आकडा आहे हा तपासला जात नाही, तर आपल्या उत्पन्नाच्या आपण किती कर्ज घेतलं हे पर्सेंटेजमध्येच बघितलं जातं.
हं. बरोबर.
आपल्याला रिझर्व्ह बँक, केंद्र सरकार, नियोजन विभाग यांनी एकूण आपल्या सकल उत्पन्नाच्या पंचवीस टक्क्यापर्यंत कर्ज घेता येतं आणि पंचवीस टक्क्यापर्यंत कर्ज घेणं म्हणजे राज्याची आर्थिक स्थिती उत्तम आहे. पंचवीस टक्क्याच्या वरती जर आपण गेलो तर मात्र चिंताजनक आहे. मागच्या पंधरा वर्षाचा मी विचार केला तर आपला हा जो रेशो आहे, ऋणभार आहे, हा ऋणभार अठ्ठावीस पॉईंट दोन टक्क्यापर्यंत मागच्या पंधरा वर्षात एकदा गेला होता.
हं. हं.
मागच्या वर्षी तो सोळा पॉईंट पाच पर्यंत आपण आणला आणि या वर्षी तो साडे चौदा टक्क्यापर्यंत आणला, जो या देशातल्या इतर राज्यांच्या तुलनेचा जर विचार केला तर उत्तम ऋणभार आहे. मागच्या वर्षी आपण साधारणतः एक बावन्न चौपन्न हजार कोटी कर्ज घेणार होतो, पण आपण आपलं उत्पन्न वाढवलं. मी या राज्याच्या व्यापारी, शेतकरी, उद्योजक, कष्टकरी, कामगार यांना धन्यवाद देतो की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, कोणीही परिश्रमाला कमी राहत नाही. आणि आपण राज्यामध्ये अर्थसंकल्प जेव्हा मांडला तेव्हा नव्वद हजार कोटीचं उत्पन्न हे गृहीत धरलं होतं वॅटच्या माध्यमातून, ते एक लक्ष पंधरा हजार कोटीपर्यंत आपण पोहोचलो. पंचवीस हजार कोटीची वाढ एका वर्षात झाली आणि त्याचा परिणाम असा झाला की अर्थसंकल्प मांडत असताना आपण तो डेफिशिएट तुटीचा महसुली तूट आहे हे तेव्हा अर्थसंकल्पाचा प्रस्ताव सादर करताना सांगितलं, पण वर्षभरामध्ये तो दोन हजार ब्याऐंशी पॉईंट बेचाळीस लक्ष म्हणजे साधारणतः दोन हजार त्र्याऐंशी कोटीचा शिल्कीचा अर्थसंकल्प राहिला.
यंदाचा हा अंतरिम अर्थसंकल्प मांडताना आपण कशाला प्राधान्य दिलंय?
माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्वजण अतिशय परिश्रमाने हे राज्य भयमुक्त व्हावं, भूकमुक्त व्हावं आणि विषमतामुक्त व्हावं. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही नेहमी स्मरण करतो, पण हे स्मरण करताना त्यांच्या आदर्शावर हे राज्य पुढे जर गेलं तर आम्हाला स्मरण करण्याचा तो खरा अधिकार आहे.
खरंय.
आणि त्या दृष्टीनेच आपण या राज्यामध्ये शेतकरी असेल, महिला असेल, तरुण असेल, गरीब असेल, हे आपल्या या कामाचे केंद्रबिंदू समजून काम करतो. आता हे खरं आहे की एका क्षणात सारे बदल होणार नाही.
नाही.
भयमुक्त महाराष्ट्र घडवायचा असेल तर त्याला काही कालावधी लागेल. भूकमुक्त महाराष्ट्र घडवणं यासाठी मला नेहमी वाटतं की आपण या देशामध्ये एकतीस राज्यांपैकी म्हणजे दोन पांडिचेरी आणि दिल्ली सोडलं तर एकोणतीस जी महत्त्वाची राज्य आहे, या एकतीस राज्यापैकी महाराष्ट्र सर्व विषयांमध्ये क्रमांक एक आहे. देशाच्या जी डी पीचा विचार केला तर आपलं कॉन्ट्रीब्युशन पंधरा टक्के आहे. आता तर सर्व्हिस टॅक्स संपला, पण सर्व्हिस टॅक्समध्ये आपण एकोणीस पॉईंट अडुसष्ट टक्के होतो.
आता जी एस टी आहे त्याच्यावर.
आता जी एस टी आला, पण जी एस टीमध्ये आपण नंबर एक होतं. आपलं राज्य जेव्हा सर्व क्षेत्रामध्ये आपण नंबर एक आहो असं म्हणतो तेव्हा मात्र अजूनही या राज्यामध्ये गरिबी आहे.
बरोबर.
ग्रामीण भागामधल्या एक कोटी अडतीस लक्ष कुटुंबापैकी साठ लक्ष चौसष्ट हजार एकशे सत्तावन्न कुटुंब आजही सोशो इकॉनॉमिक कास्ट सेन्ससमध्ये येतात. आणि हे बदलवायचं असेल तर विषमतामुक्त महाराष्ट्र घडवावा लागेल. जगण्याचा प्रत्येकाला अधिकार, पण आम्ही जाणीवपूर्वक सिंचन क्षेत्रामध्ये मोठी प्रगती केली.
बरोबर.
सिंचन क्षेत्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण व्हावा. शेवटी जर त्या शेतीला आम्ही पाणी देऊ शकलो तर त्या पाण्याच्या प्रत्येक थेंबापासून त्याचं उत्पन्न वाढतं, उत्पादन दुप्पट होतं.
तर पाणी पोहोचवण्याचा कार्यक्रम केला, मग जलयुक्त शिवार केला.
पण आता सिंचन क्षेत्रासंदर्भातली आपली आकडेवारी काय, किती टक्क्यांपर्यंत?
नाही, आता आता तर ती अठरा टक्क्यापेक्षा खूप पुढे गेली.
बरं,
आणि माननीय राष्ट्रपती महोदयांनी आपल्या राज्याला आत्ता यावर्षी पुरस्कार दिला की सिंचन क्षेत्रामध्ये आणि विशेष करून जलयुक्त शिवार, जलसंधारण, जल साक्षरता, प्रत्येक थांब थेंबाचा उपयोग करण्याचं काम याच्यामध्ये महाराष्ट्राला एक दिलं.
हां, उपयोग करा.
पण हे एक देत देत असताना एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी गडकरींचं मनापासून अभिनंदन करेन, कारण हे तुमचं, आमचं, सर्वांचं आणि महाराष्ट्राचं सौभाग्य आहे की गडकरी हे या राज्याचे भूमिपुत्र आहे आणि गडकरींनी दिल्लीतून आपल्या राज्याला <clears throat> रस्ते आणि सिंचन यामध्ये जो जे वांछील तो ते गाव अशा पद्धतीने पैसा दिला आणि कुठंच कमी पडलो नाही.
हं. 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 खरं आहे. हं.
म्हणजे मी जेव्हा रस्त्याच्या लांबीचाही विचार करतो तर एक मे एकोणीसशे साठ पासून सव्वीस मे दोन हजार चौदा पर्यंत साधारणतः पाच हजार आठशे किलोमीटरची लांबी होती फक्त.
हो हो.
साडेचार वर्षात ती लांबी जी पाच हजार आठशे किलोमीटर होती याच्यामध्ये बारा हजार किलोमीटरनी वाढ वाढली. जेव्हा आपण सी आर एफमध्ये मागच्या पाच वर्षाचा विचार करतो तेव्हा बाराशे कोटी पाच वर्षात C R F central road फंडमध्ये जी ग्रँट आहे त्याच्यात आली आणि या साडेचार वर्षात गडकरींनी सात हजार आठशे कोटी रुपये दिले.
पण आता सिंचन आणि पायाभूत सुविधा विशेषतः रस्ते याच्यामध्ये केंद्राने जे काही आपल्याला दिलं त्याला पूरक अशी तरतूद यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्पात काय आहे?
नाही, नॅशनल हायवेमध्ये तर पैसे तर केंद्र सरकार देते, पण आपण अनेक योजना सुरू केल्या.
पूर्ण केंद्र सरकारचं आहे, पण त्याला पूरक इतर जे रस्त्यांचं जाळ आहे.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजना सुरू केली ज्याच्यामध्ये तीस हजार किलोमीटरपैकी साधारणतः बावीस हजार किलोमीटरला मंजुरी झाली आहे आणि मोठ्या प्रमाणावर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेसाठी आपण निधी उपलब्ध केला. हायब्रिड ॲन्युटी जे आता एच ए एम हॅम ही यामध्ये आपण साधारणतः तीस हजार किलोमीटरच्या रस्त्याला मंजुरी दिली आणि त्याचेही काम वेगाने सुरू झालं.
हं.
आपल्याकडे असणारे शेतीशी संबंधित असणारे पांधन रस्ते यामध्ये आपण पालकमंत्री पांधन रस्ता योजना आणली, त्यालाही वेगाने काम सुरू झालं.
हं.
मेट्रोचा जर विचार केला जे आमच्या पायाभूत सुविधा आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आहे, एक मे एकोणीसशे साठपासून दोन हजार चौदापर्यंत अकरा पॉईंट सहा किलोमीटरची मेट्रो मुंबईत होती, ती आज आपण दोनशे शहात्तर किलोमीटरपर्यंत विस्तारित नेतो आहे.
हो,
म्हणजे हिशोब काढला तर आता हे राज्य गतीने पुढे जावं, कारण जेव्हा राज्य गतीने पुढे जाईल तेव्हाच आपण भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न आहे विषमता मुक्तीचं ते पूर्ण करू शकतो.
खरं आहे.
कारण मग यातून रोजगार निर्माण होतात. जेव्हा मेट्रोचं काम होतं तर ते मेट्रोचं काम काही आकाशातून एखादी यंत्र आणून होत नाही, त्यासाठी हजारो लोकांना काम दिलं जातं.
नाही,
मेट्रो जेव्हा आपल्या मुंबईमध्ये होईल तर ही आपण आर्थिक कॅपिटल म्हणतो, फायनान्शियल कॅपिटल, ही राजधानी आहे.
खरं आहे.
पण ही राजधानी एका क्षणी असं वाटतं की या मुंबईमध्ये जर आम्ही काही व्यवसाय करायला आलो तर इथं आम्ही ट्रॉफिकमध्ये अटकू, इथं असणाऱ्या ज्या काही पायाभूत सुविधा आहे त्याची कमतरता आहे आणि मग लोक उत्सुक राहत नव्हते. पण आता एवढे निर्णय मुख्यमंत्री मोदींच्या नेतृत्वात आपण केले, ज्याच्यामध्ये कोस्टल रोड असेल, नागपूर मुंबई सातशे पाच किलोमीटरचा समृद्धी महामार्ग असेल, मेट्रो असेल, आणि याशिवाय आता पुणे नागपूर म्हणजे इतकी मेट्रो मला वाटत नाही की कधीच अकरा पॉईंट सहा किलोमीटरवरून तुम्ही दोनशे शहात्तर किलोमीटर जात आहात.
समृद्धी मार्ग असेल हो. मेट्रो देखील मुंबई आहे, पुणे आहे, नागपूर आहे. एकाच वेळी इतक्या ठिकाणी काम. बरोबर. पण ह्या सगळ्या विकासाचा जो एक वेग आता आहे, तर त्या वेगाला अनुकूल असं आपल्या यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्पात काय उपाययोजना आहेत?
साधारणतः सतरा जूनपासून माझा अर्थसंकल्पाचं अधिवेशन सुरू होईल आणि बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये ठरेल, पण एक टेंटेटिव्ह अठरा जूनला आपण आपला अर्थसंकल्प देऊ.
हो,
या अर्थसंकल्पामध्ये नवीन योजना असणार.
बरोबर.
आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये जी काम सुरू आहे त्या कामाला कुठेही पैशाची कमतरता पडू नये यासाठी आपण चार लक्ष तीन हजार कोटीपैकी काही रकमेला मान्यता देतो की ज्यामध्ये कुठं काम बंद होता कामा नये.
बरोबर.
अन्यथा जर पैसे उपलब्ध नसतील, राज्याच्या ट्रेझरीमधला एकही रुपया खर्च करायचा असेल तर त्याला विधिमंडळाची मान्यता लागते, त्याशिवाय पैसे देता येत नाही.
मान्यता
आणि म्हणून ती मान्यता आपण घेतो लेखानुदानमध्ये. अनेक योजना यामध्ये आपण ज्या प्रस्तावित केल्या त्याला भरपूर पैसे दिले.
बरोबर.
म्हणजे साधारणतः आता पंतप्रधान आवास योजनेसाठी आम्ही राज्यामध्ये साडेसहा हजार कोटीची तरतूद केली, साडेसहा हजार कोटी.
हं.
आता यामध्ये जे महाराष्ट्राचं चित्र आहे विषमता मुक्तीचं, ते आपल्याला साध्य करणं शक्य होतं.
हं.
कृषी क्षेत्र आहे, मग कृषी क्षेत्रामध्ये यांत्रिकीकरण असेल किंवा त्याला आपण साडेतीन हजार कोटी उपलब्ध केले.
हं. हं.
आणि कृषी क्षेत्राच्या संदर्भात तर मी भावना व्यक्त केली की पहिला हक्क तिजोरीवर हा शेतकऱ्याचा आहे, अन्नदाता सुखी भव. शेतकरी जगला तर महाराष्ट्र जगणार आहे.
खरं आहे.
आणि म्हणून आपण शेतकऱ्यांच्या मग सिंचन असेल, वीज कनेक्शन नऊशे कोटी दिले. तुम्हाला आश्चर्य वाटेल, या अगोदर वीज कनेक्शन जर मागच्या पाच वर्षाकडे मी घेऊन गेलो, दहा अकरा अकरा बारा बारा तेरा तेरा चौदा, तर कधी पंच्याहत्तर कोटी, कधी शंभर कोटी, एकदा एकशे पंधरा कोटी.
हं.
मी दरवर्षी म्हणजे पहिल्या अर्थसंकल्पामध्ये मी एक हजार त्र्याण्णव कोटी दिले.
हं.
वेगाने आम्ही कनेक्शन द्यायला सुरुवात केली आणि या अर्थसंकल्पात मी नऊशे कोटी दिले.
हं.
शेवटी शेतकरी बँकेतून कर्ज घेऊन विहीर खोदतो, व्याजाचं मीटर सुरू होते, पण एम एस सी बीचं मीटर लागलं नाही ना तर तो अडचणीत येतो.
बरोबर. हं. खरं आहे.
आणि म्हणून एम एस सी बीचं मीटर त्याला लागलंच पाहिजे ही भावना त्यामागची होती. आम्ही नऊशे कोटी त्यासाठी दिले. आणि अनेक योजना अर्थसंकल्पामध्ये आम्ही मांडताना सांगितलं की एकीकडे राज्याची आर्थिक स्थिती सशक्त मजबूत ठेवली पाहिजे, आणि हे करत असताना दुसऱ्या बाजूला विकास कामासाठी पैसे कमी पडता कामा नये, विकास कामं थांबता कामा नये.
कमी पडता का?
आणि विकास कामं करताना सुद्धा जी कामं प्राधान्याने पूर्ण करायची आहे त्याचं नियोजन केलं पाहिजे. आम्ही यामध्ये सांगितलं की प्रत्येकाच्या पर्यंत विकास येईल.
हं.
पहिल्यांदा गरीब, शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग, कामगार, महिला हे समाजातल्या या सर्व घटकांकरता पहिल्यांदा राज्याच्या तिजोरीतून आपल्याला पैसे दिले पाहिजे. पण हे देत असताना औद्योगिक विकास सुद्धा झाला पाहिजे. म्हणून ज्या दिवशी मी अर्थसंकल्प लेखानुदान मांडलं त्याच दिवशी आम्ही नवीन औद्योगिक धोरणालाही मान्यता दिली.
या लेखा अनुदानामध्ये या दुष्काळी परिस्थितीचा सामना करण्यासाठी कशा दृष्टीनं तरतूद केली?
नाही, लेखानुदानमध्ये तर आपण शेतकऱ्यांना जी मदत करावी लागते त्या सर्व तरतुदी केल्या.
काय काय आहे त्याच्यामध्ये?
जसं चौदा जिल्ह्यांना आपण बी पी एलचं कार्ड असो नसो, ए पी एलचं कार्ड आहे तरी सुद्धा दोन रुपये तीन रुपये किलो धान्य शेतकऱ्यांना देतो.
हं. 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 हं.
यासाठी आपण साधारणतः नऊशे कोटीची तरतूद केली.
हं.
पाणी पुरवठा योजना आहे त्याच्यासाठी साडेपाचशे कोटीची तरतूद केली. आपण दुष्काळाचा सामना करण्यासाठी मागच्या वर्षी एकोणतीसशे कोटी दिले, आत्ता पुन्हा दोन हजार कोटी पुरवणीमध्ये दिले.
हं.
आणि याशिवाय कृषी क्षेत्रातल्या प्रत्येक दुष्काळाचा सामना करणाऱ्या घटकांसाठी आपण त्यांनी केलेल्या मागणीचा निधी त्यांना दिलेला आहे की ज्यातून एकशे एक्कावन्न तहसील आपण दुष्काळ घोषित केला, दोनशे अडुसष्ट मंडलमध्ये आपण दुष्काळ घोषित केला आणि साधारणतः पाच हजार गावांमध्ये केला.
हं. हो.
हा सर्वात मोठा आकडा आहे. आणि याचं कारणही तेवढं खरं आहे की जसा दुष्काळ आहे तसंच आपण दुष्काळाच्या नियमामध्ये सुद्धा शिथिलता केली आहे.
हं.
या अगोदर शेतकऱ्यांचं पन्नास टक्के नुकसान जर झालं तर आपण दुष्काळ घोषित करायचो.
हं.
आपण नियम बदलले, तेहतीस टक्के नुकसान झालं तरी आपण दुष्काळ घोषित करतो.
हं.
कारण तेहतीस टक्के जरी नुकसान झालं असलं तरी शेतकरी हे नुकसान सहन नाही करू शकत.
बरोबर.
आज काही निर्णय केले याचा अर्थ आजचा जो शेतीचा व्यवसाय मजबुरीचा आहे तो मजबूतीचा झाला असं म्हणता येणार नाही.
मजबूतीचा.
हा मजबुरीचा व्यवसाय आपल्याला मजबूतीकडे न्यायचा असेल तर अनेक निर्णय हे राज्य सरकारला भविष्यातही घ्यावे लागणार आहे. आणि त्यासाठी अर्थमंत्री म्हणून मी एवढंच निश्चित सांगतो की शेतकऱ्यांच्या या सर्व योजनांकरता कधीच पैसे कमी पडणार नाही. कारण मला याची निश्चित जाणीव आहे की बाकी कोणी कामाला येऊ नाही येऊ, शेतकरीच आमच्या सर्वांच्या आयुष्यामधला महत्त्वाचा घटक आहे.
हं.
सकाळी उठल्यावर जर मी चहा घेत असेल तर ती साखरसुद्धा शेतकऱ्याची आहे. आणि म्हणून प्रत्येक गोष्ट करताना आमच्या राज्याच्या कामाचा केंद्रबिंदू हा निश्चितपणे शेतकरी असणार.
ह्या शेतकऱ्याच्या संदर्भात आपण बरेच केंद्र पातळीपासून अनेक योजना राबवत येतात. शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणं अशा प्रकारचे एक लक्ष्य निर्धारित करून केंद्रात आणि राज्यातही आपण काम करतोय. तर ह्या दृष्टिकोनातनं अर्थसंकल्पात पूरक असं काय आपण देतोय?
नाही, साधारणतः त्या दृष्टीने आपण अनेक योजना आखतोय. शेतीचा उत्पादन खर्च कमी करणे आणि दुसरीकडे जे आपण विकू शकतो ते पिकवणे. मग याच्यामध्ये अनेक गोष्टी येतात. त्या गोष्टींमध्ये पहिली गोष्ट की उत्तम वीज व्यवस्था, वीज पुरवठा असला पाहिजे, तो स्वस्त दरात असला पाहिजे. आणि म्हणून आपण सौर पंप देण्याचा निर्णय केला. दुसरा महत्त्वाचा विषय असतो की त्यांच्यासाठी आवश्यक असणारे गोडाऊन्स, जे पीक आपलं उत्पादित होतं त्या पिकाचं योग्य पद्धतीने भाव येईपर्यंत आपल्याला त्याचा साठा करता यावा, ते कुठेही त्याचं नुकसान होऊ नये या दृष्टीने आपण त्यासाठी एक योजना आखली. यासोबतच विजेचे कनेक्शन, पाणी, पांधन रस्ते, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अशा सारख्या पायाभूत सुविधा देतो आहे. आणि विशेष करून जी कृषी विद्यापीठ आहे त्या कृषी विद्यापीठातलं तंत्रज्ञान बांधापर्यंत कसं जाईल अशा अनेक योजना त्यामध्ये केल्या.
हं, हं.
पहिल्यांदा आपण सर्व कृषी विद्यापीठांना येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये विशेष व्यवस्था करतोय की ज्या माध्यमातून जे रिसर्च तिथं होतात ते रिसर्च चार भिंतीच्या आड असता कामा नये किंवा विद्यापीठाच्या वॉल कंपाऊंडच्या आत ते दबून पडता कामा नये. आणि या दृष्टीने आपण सारे विद्यापीठांना म्हणजे चार कृषी विद्यापीठ आणि एक ॲनिमल हज हजबंडरी विद्यापीठ नागपूर, या पाचही विद्यापीठाला आपण पुढे नेतो आहे. आणि हे नेत असताना जोडधंदा महत्त्वाचा आहे. मी एकदा राहुरी कृषी विद्यापीठात गेलो, तिचे विश्वनाथन म्हणून व्ही सी आहे, व्हाईस चान्सलर आहे. मी चार तास त्या विद्यापीठाचा त्यांच्या कामाचं पाहणी केली, फेरफटका केला आणि मग माझ्या असं लक्षात आलं की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करायचं असेल तर जसं शेतीमध्ये होणाऱ्या शेतमालाचं उत्पादन दुप्पट झालं तेवढंच जोडधंदा महत्त्वाचा आहे.
पाहणी केली, जोडधंदा
तर जोडधंदा विकसित करणं आवश्यक आहे की ज्या माध्यमातून शेतकऱ्याचं एकीकडे शेतमालाचं उत्पादन दुप्पट झालं पाहिजे आणि जोडधंद्याचा सोर्स असल्याशिवाय आपण उत्पन्न दुप्पट करणं, मग यामध्ये आपण योग्य लक्ष आणि उद्दिष्ट गाठण्यामध्ये कमी पडू शकतो.
आणि एक पर्यायी उत्पन्नाचा स्रोत. अर्थसंकल्पामध्ये किंवा लेखानुदानामध्ये नेहमी एक भाग असतो की महसुली तूट, तूट काय? तर मला आठवतंय आपण एक वर्ष शिलकी अंदाजपत्रक देखील या महाराष्ट्रासमोर सादर केलं, पण गेल्या दोन वर्षात पंधरा हजार कोटी महसुली तूट आणि यंदा अपेक्षित जी आपण एकोणीस हजार कोटी तूट म्हणतोय, तर ह्या तुटीची तोंडमिळवणी करण्यासाठी जेव्हा आपण आगामी पूर्ण अर्थसंकल्प मांडाल तेव्हा आपल्याकडे काय योजना?
साधारणतः अर्थशास्त्राचा सिद्धांत आहे की तुटीचा अर्थसंकल्प असणं हा गैर नाही, पण ती तूट तुमच्या एकूण उत्पन्नाच्या किती टक्के आहे हे मात्र लक्ष द्यावं लागतं.
जसं मगाशी तुम्ही कर्जाचं सांगितलं,
हां, मी जर मागचा विचार केला तर ती महसुली तूट एका वर्षी या पाच सात वर्षामध्ये सेवन पॉईंट टू पर्सेंटपर्यंत गेली होती, ती आम्ही आता साडेचार टक्क्यापर्यंत आणली, कारण आपलं उत्पन्न जेव्हा वाढतं. आणि दुसरा प्रयत्न मी करतो की जरी ही अर्थसंकल्प किंवा लेखानुदान मांडताना हा अंदाज मी जसा करतो, जसं मागच्या वर्षी कर्ज काढताना सांगितलं की बा आम्ही बावन्न चौपन्न हजार कोटी कर्ज काढू, काढलं अकराच हजार, तसं तूटसुद्धा आपल्या विविध उत्पन्नाच्या साधनामध्ये आपण जर वाढ केली, प्रत्येक पैशाचा योग्य उपयोग केला, त्यामध्ये योग्य पद्धतीशी योग्य पद्धतीने खर्च करताना जर आम्ही त्यावर नियंत्रण ठेवलं तर मला वाटतं की ही तूटसुद्धा कमी येईल.
कारण अनावश्यक खर्चाला आवर घालणं किंवा प्रतिबंध करणं हा देखील एक महत्त्वाचा.
अनावश्यक खर्चाला तर प्रतिबंध करतो, पण मी आल्यानंतर एक महत्त्वाचा निर्णय केला. या अगोदर अर्थसंकल्पात एखादी तरतूद असेल ती खर्च करायची नाही, मात्र शेवटी एकतीस मार्चला ती राज्याच्या ट्रेझरीमधून बाहेर काढून कुठेतरी बँकेत जमा करून ठेवायची, ती पद्धत मी साधारणतः बंद केली. एक दोन विभागालाच फक्त आम्ही ज्या विभागाला एप्रिल मे जून या महिन्यातच काम करावं लागतं जलयुक्त शिवारसारख्या, त्यांना आम्ही फक्त त्याला मान्यता देतो. कारण काय व्हायचं की आपण अर्थसंकल्पात तरतूद केल्यानंतर खर्च तर करायची नाही, पण एकतीस मार्चला ते पैसे काढून बँकेत ठेवायचे.
हो,
म्हणजे एकीकडे आम्ही बाजारातून साडेसात टक्क्यांनी कर्ज घ्यायचं आणि त्या विभागाने मात्र एकतीस तारखेला तेच पैसे काढून बँकेत साडेचार टक्क्यांनी ठेवायचे. हा काही आर्थिक शहाणपणा नाही.
नाही,
त्याच्यावर मी बंदी टाकली. मी सांगितलं की तुम्हाला जितकं खर्च करायला पैसे पाहिजे तेवढे मी देईल, पण तुम्ही काढायचे आणि बँकेत टाकायचे
त्याचा विनियोग झाला पाहिजे.
हे बंद. आणि त्यातून खूप आर्थिक शिस्त राज्याला लागली. आणि अगोदर अखर्चित निधी चार चार वर्ष तसाच ठेवला जायचा, खर्च केला जात नव्हता. यामध्ये मात्र आम्ही काही आर्थिक शिस्त लावली आणि त्याचे चांगले सुपरिणाम हे आता राज्याला आर्थिक दृष्टिकोनातून फायद्याचे ठरत आहे.
खरं आहे. जवळजवळ गेल्या अर्ध्या तासामध्ये आपण या यंदाच्या अंतरिम अर्थसंकल्पाविषयी किंवा लेखानुदानाविषयी सुधीर मुनगंटीवार साहेबांकडनं अतिशय विस्तृत अशी माहिती घेतली. एकंदरीतच आपल्याला आपल्या साध्या छोट्या कुटुंबाचं देखील अंदाजपत्रक आखताना किती त्रास होतो हे आपण अनुभवतो. महाराष्ट्रासारख्या एका खऱ्या अर्थानं महा असलेल्या राष्ट्राचं हे सगळं नियोजन करणं ही जी तारेवरची कसरत आहे सुधीर भाऊ अतिशय उत्कृष्टरित्या करत आहेत. आणि ते करत असताना समाजातल्या तळागाळातल्या व्यक्तीला केंद्रस्थानी ठेवून विषमतामुक्त महाराष्ट्र हे जे त्यांचं उद्दिष्ट आहे त्या दृष्टीनं त्यांची सगळी आखणी चाललेली आहे. आव्हानं सरकारपुढे असतातच, पण त्या प्रत्येक आव्हानाचा मुकाबला करण्याची एक जिद्द आणि एक इच्छाशक्ती देखील सुधीर भाऊंनी एक अर्थमंत्री म्हणून या पूर्ण त्यांच्या साडेचार पाच वर्षाच्या कालावधीत दाखवलेली आहे. आणि ह्या अर्थसंकल्पाची सगळा तपशील तर आपण समजून घेतलाच. पुढे जेव्हा जुलै महिन्यात पूर्ण अर्थसंकल्प मांडण्यात येईल तेव्हा आपल्या सगळ्यांच्या अपेक्षांचं प्रतिबिंब आणि त्याची पूर्तता त्या अर्थसंकल्पात निश्चित झाली असेल हे मानायला जागा आहे. सुधीर भाऊ, आपण या कार्यक्रमात आलात आणि महाराष्ट्रातल्या जनतेला हा सगळा तपशील दिलात त्याबद्दल आपल्याला मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार.
लहानपणी मला भंगारात एक तुटकी गाडी मिळाली होती. नवी खेळणी घ्यायला परवडत नव्हतं म्हणून या गाडीशी मी तासन तास खेळत बसायचो. गाड्या दुरुस्त करायचा छंदच जडला. पण स्वतःच्या गाडीचं स्वप्नही कित्येक मैल लांब होतं. ते लांबच राहणार होतं का? पण मग आर्थिक मागास वर्गासाठी असलेल्या सरकारच्या योजनेची माहिती कळली. अर्ज केला, दहा लाखांचं कर्ज मिळालं आणि मी स्वतःच्या मालकीचं गॅरेज थाटलं. आता मी खरीखुरी नवी गाडी स्वतःच्या हिमतीवर घेऊ शकतो. माझं लहानपणापासून पाहिलेलं स्वप्न सरकारमुळे प्रत्यक्षात उतरलंय. होय, प्रगती करतोय महाराष्ट्र माझा.